नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या अंगावरती पार पाल पडल्यानंतर काय करावे व त्याचे त्यानंतर उपाय काय करावे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या अंगावरती जर पार पड पाल पडल्यास त्याचे संकेत हे चांगले वाईट संकेत असतात. म्हणजेच अचानक घरामध्ये पैसा येणे किंवा प्रवास घडणे, आर्थिक लाभ होणे किंवा नुकसान इत्यादी अनेक प्रकारचे आपल्या अंगावरती पाल पडल्यानंतर संकेत हे आपल्याला पाहायला मिळतात. पण जर आपल्या अंगावरती पाल पडल्यास आपण प्रथम कार्य म्हणजे आपण भिवून जाऊ नये किंवा घाबरून जाऊ नये. पाल आपल्या अंगावरती पडल्यानंतर आपण ज्या दिवशी अंगावरती आपले पाल पडते किंवा आपण जे वस्त्र परिधान केलेले असते त्या पूर्ण वस्त्राने आपण या दिवशी आंघोळ करावी व त्यानंतर आपण महादेव मंदिरात किंवा शिव मंदिरात जाऊन आपण महादेव मंदिरात जाऊन तिथे तुपाचा दिवा लावावा व भगवान महादेवांचे दर्शन घ्यावे व भगवान म्हणजे भगवान महादेवांना आपण प्रदक्षिणा म्हणजे शिव मंदिरात आपण प्रदक्षिणा काढायची आहेत व त्यानंतर आपण प्रदक्षिणा काढल्यानंतर भगवान शंकराचे दर्शन घेऊन त्यानंतर आपण आपल्या घरी यावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.